नमस्कार मंडळी, मी सीमा आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप स्वागत करत आहे. दोन हजार चोवीस सालची घटस्थापना उद्या म्हणजेच तीन ऑक्टोबर रोजी होत आहे, गुरुवारी. आणि त्याचा मुहूर्त काय आहे, ही नवरात्रीची उपासना कशी करायची, त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आज मी स्पेशली तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दोन हजार चोवीस तीन ऑक्टोबर गुरुवारी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदे दिवशी घटस्थापना करून शारदीय नवरात्रोत्सव सुरू होत आहे. याचा मुहूर्त गुरुवारी ब्राह्म मुहूर्तापासून म्हणजेच सुमारे पहाटे पाचपासून दुपारी पावणे दोनपर्यंत कोणत्याही वेळी घटस्थापना करून आपण नवरात्रीतल्या पूज नवरात्रीतल्या पूजनाला सुरुवात करता येईल. दाते पंचांगानुसार ही माहिती दिलेली आहे. अश्विन शुक्ल तृतीया तिथीची वृद्धी झाल्याने यंदा नवरात्र हा दहा दिवसांचा आहे. नवरात्रीतील महत्त्वाचे दिवस जर बघायचे झाले तर तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापना आहे, सात ऑक्टोबर रोजी ललिता पंचमी आहे, दहा ऑक्टोबर रोजी महालक्ष्मी पूजन म्हणजेच घागरी फुंकणे, अकरा ऑक्टोबर रोजी दुर्गाष्टमी, महाअष्टमी आणि नवमी उपवास आहे, बारा ऑक्टोबर रोजी नवरात्रोस्थापना किंवा विजयादशमी म्हणजेच दसरा होणार आहे. तर विजयादशमी दसरा बारा ऑक्टोबरला आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला दसरा हा दिवस सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी विजय मुहूर्तावर अनेक लोक नवीन नवीन उपक्रमाची सुरुवात करतात, नवीन वस्तू खरेदी करतात घरामध्ये. तर या विजय मुहूर्ताचा महाराष्ट्रातला जो मुहूर्त कालावधी आहे तो दुपारी दोन वाजून बावीस मिनिटे ते तीन वाजून नऊ मिनिटे या दरम्यान होणार आहे, असे मोहन दाते पंचांगकर्ते जे आहेत त्यांच्यातर्फे सांगण्यात आलेलं आहे. तर आता नवरात्रीचा उपवास कसा करावा, तर ज्यांना नवरात्रीचे पूर्ण नऊ किंवा दहा दिवस उपवास करणे शक्य होत नाही त्यांनी उठता बसता उपवास करायचे, म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करावा आणि तेही शक्य नसल्यास किमान अष्टमीचा उपवास करावा. तर ही होती दोन हजार चोवीस साली होणाऱ्या घटस्थापनेबद्दलची माहिती. ह्या माहितीमध्ये तुम्हाला काहीही शंका असल्यास मला कमेंटमध्ये नक्की विचारा. चला तर मंडळी, पुढील नऊ ते दहा दिवस आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करूयात आणि तिचे आशीर्वाद मिळवूयात आणि दसऱ्याच्या दिवशी विजयोत्सव साजरा करूयात. आजच्या पुरती तुमची रजा घेते. धन्यवाद.